दोन लग्नाची गोष्ट भाग 2. ही कथा ऐकणाऱ्या माझ्या श्रोत्यांना मी विनंती करते की प्लीज आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही कथा कशी वाटत आहे ते कमेंट करून सांगा. तर मागील भागात आपण पाहिलं की राधा रोहित आणि साक्षीला घेऊन तिच्या घरी जाते व त्या दोघांच्या लग्नाचा प्रस्ताव तिच्या आईवडिलांसमोर मांडते. पण तिथे झालेल्या अपमानाने राधा आणि रोहित साक्षीच्या घरातून निघून जातात. इथे साक्षी ही रडत रडत रूममध्ये निघून जाते. साक्षीचे आई बाबा स्वतःकडे हतबल होऊन बघत बसतात. साक्षीची आई तिच्या रूममध्ये जाते. साक्षी बेडवर पालथी पडून उशीला कवटाळून ढसाढसा रडत असते. आई तिच्या डोक्यावर हळूहळूवार कुरवाळते. साक्षी रागाने आईचा हात दूर लोटते. आई तिला समजवण्याच्या प्रयत्नात परत तिला हाक मारत कुरवाळते. तशी ती रागात उठून बसते. आई, गौरीच्या चुकीची शिक्षा मला का देण्यात येते? चुकीची तर गौरी वागली होती. मनमानी पण तीच करत होती. अजूनही गौरीमुळे बाकीच्यांना का गृहीत धरताय तुम्ही? आई तिला आपल्या जवळ घेते. साक्षी परत आपल्या आईच्या कुशीत ढसाढसा रडायला लागते. इतक्यात अक्षय आत येतो. आई साक्षीला गप राहण्यास सांगते. साक्षी, आता तो विषय नको. अक्षय साक्षीच्या बाजूला येऊन बसतो. अक्षय, मी ऐकलंय सगळं. खरोखरच गौरीमुळे आपण सगळ्यांनाच गृहीत धरायला लागलोय. साक्षी, दादा मला तसं म्हणायचं नव्हतं. साक्षीचे बाबाही तिथे येतात. साक्षीचे बाबा, अक्षय, मला तरी वाटतं की रोहित आणि राधा खरंच चांगली माणसे आहेत आणि आता या दोघांनी लग्न केलंच आहे. मग आता आपण उगाच विषय ताणायला नको. राधा हुशार आहे आणि समजूतदारसुद्धा. आपली साक्षी सुखी राहील. निखिलच्या बाबांशी मी बोलेन, समजावीन त्यांना. अक्षय, हं, मी बोलतो निखिलशी. साक्षी, दादा I am sorry. Akshay, यात तुझी काहीच चूक नाही. आणि अक्षय निघून जातो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे रोहित ऑफिसला जायला निघतो. राधा आपल्याच विचारात गुंग असते. रोहित तिच्याजवळ जातो. गुडघ्यावर बसून राधाला समजावतो. रोहित, दीदी अगं कशाला वाईट वाटून घेतेस, होईल सगळं नीट. राधा, I am sorry. तुमचा संसार सुरू होण्यापूर्वीच माझ्यामुळे हे काय होऊन बसलं. रोहित, दीदी काहीही झालेलं नाही. तू रडणं थांबव आधी. राधा, नाही बेटा, मला माझी जबाबदारी नीट पाळता नाही आली. मी परत त्यांच्या घरी जाऊन त्यांची मनधरणी करेन. हवं तर पाय धरेन मी त्यांचे. इतक्यात दारावर साक्षी आणि तिचे आईवडील येतात. साक्षीचे बाबा, त्यांची काही एक गरज नाहीये बेटा, आम्हाला माफ कर. पण तिसऱ्या एका व्यक्तीमुळे आम्ही तुम्हाला गृहीत धरायला नको होतं. आम्ही आत येऊ शकतो का? राधा आपले अश्रू पुसत, या ना सर, प्लीज बसा तुम्ही, मी पाणी आणते. साक्षीची आई, नको राधा, राहू दे, तू बस आधी.
राधा, कालच्या प्रकाराबद्दल आम्ही तुम्हा दोघांचीही माफी मागतो. रोहित, अहो माफी कशाला? कालचा विषय कालवरच सोडून देऊया. साक्षीचे बाबा, मग लग्नाची तयारी करायला हवी. काय आहे की यांनी रजिस्टर केलंय, पण आपल्याही पद्धतीने होऊन जाऊ देत लग्न. राधा, अगदी माझ्या मनातलं म्हणालात सर. साक्षीची आई, अगं सर काय म्हणतेस, बाबा म्हण त्यांना आणि मला आई. राधा खूप खुश होते. रोहित आणि साक्षी दोघेही आनंदाने भरून जातात. पुढची सविस्तर चर्चा करण्यासाठी राधा आणि रोहितला रात्रीच्या जेवणाचे आमंत्रण देऊन साक्षी व तिचे आईवडील निघून जातात. Rohit, thank you so much दीदी. आणि तो तिला घेऊन आनंदाने नाचायला लागतो. नंतर दोघेही आपापल्या कामाला निघून जातात. आज राधाला एक क्लायंटच्या ऑफिसमध्ये मीटिंगला जायचे होते. असं तर त्या क्लायंटचे बरेचसे प्रोजेक्ट राधाने पूर्ण केले होते, पण यावेळेस त्यांच्या नवीन घराचं डिझाईन होतं, ज्यात त्याने स्वतःहून लक्ष घातले होते, कारण त्याला ते घर त्याच्या होणाऱ्या बायकोला गिफ्ट करायचं होतं. हा क्लायंट म्हणजे अक्षयचा मित्र निखिल. राधाला हे अजून तरी माहिती नव्हते. आज पहिल्यांदा दोघांची ओळख होणार असते. राधा केबिनचं दार नॉक करून, मी आत येऊ शकते का? निखिल, हो मिस राधा, या बसा. राधाला बघताच निखिल खुर्चीवरून उठून उभा राहतो. तिला एक क्षण पाहताच बसतो. हलका गुलाबी रंगाचा चुडीदार सूट, हातात त्याच कॉम्बिनेशनच्या बांगड्या, गळ्यात नाजूक सोन्याची चेन, मोकळे सोडलेले लांब केस, ओठावर फिकट गुलाबी रंगाची लिपस्टिक आणि माथ्यावर मोतीची टिकली तिच्या सौंदर्यात अजूनच भर पाडत होती. Radha, hello mister Nikhil. मी राधा. आज पहिल्यांदाच आपली भेट होतेय. निखिल, इतके दिवस हा आयटम कुठे होता यार? अगदी हळू आवाजात. राधा, एक्सक्यूज मी, काय म्हणालात? राधाने त्याचं बोलणं बरोबर ऐकलं, पण इग्नोर करत ती कामाविषयी बोलू लागली. निखिल, काम तर होतच राहील. बाय the way, आज संध्याकाळी बाहेर कॉफीसाठी भेटूया का? राधा जरा दचकून, I am sorry but मला काही कामं आहेत. तुम्ही हे डिझाईन फायनल करा, कॉफी काय होतच राहील. डिझाईन बघताना निखिलचं लक्ष डिझाईनवर कमी राधावर जास्त होतं. राधाने ते बरोबर हेरलं. तिने लवकरात लवकर मीटिंग संपवली आणि तिथून बाहेर निघाली. ती जरा घाईतच निघाली आणि तिचा एकाला धक्का लागून पाय घसरला, पण समोरच्या व्यक्तीने प्रसंगावधान राखून तिला पकडले. दोघांचीही नजरभेट झाली आणि ती चमकून स्वतःला सावरत मागे झाली. तो अक्षय होता. ती फक्त thank you म्हणून निघून जाते आणि अक्षय निखिलच्या केबिनमध्ये जातो. निखिल, हाय अक्षय, आज सकाळीच येणं केलंस? अक्षय, निखिल तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. निखिल, हा बोल ना. तू एवढं अपसेट का आहेस? सगळं ठीक आहे ना? अक्षय, साक्षीशी तुझं लग्न नाही होऊ शकत. I am sorry. आशा करतो की तू समजावून घेशील आणि याचा आपल्या मैत्रीवर काही परिणाम होणार नाही.
आणि तो साक्षी व रोहितबद्दल सांगतो. निखिल, बस काय यार, it's okay. Actually निखिलला साक्षीशी काही घेणं देणं नव्हतं. साक्षीसोबत लग्न करून त्याला अक्षयकडून आपला बिझनेस वाढवून घ्यायचा होता. पण आता निखिलला बिझनेसपेक्षा राधामध्ये जास्त इंटरेस्ट वाटत होता. म्हणून लग्न तुटण्याचं वाईट त्याला वाटत नव्हतं. निखिल स्मार्ट, हुशार आणि एक श्रीमंत मुलगा, पण तो थोडा स्त्रीलंपट होता. आज ही मुलगी तर उद्या दुसरी. अक्षयची आणि त्याची भेट एका कॉन्फरन्स दरम्यान होते. त्यांच्या गोड बोलण्याच्या स्वभावामुळे तो चांगलाच परिचयाचा होऊन जातो. अक्षय स्वतःहून साक्षीच्या लग्नाचा प्रस्ताव निखिलसमोर मांडतो. निखिलचा मूळचा स्वभाव फार वेगळा असतो. रात्रीच्या जेवणासाठी राधा आणि रोहित साक्षीच्या घरी येतात. रोहित आणि साक्षीचं लग्न डेस्टिनेशन वेडिंग असं ठरवतं. साक्षीचे बाबा लग्न अलिबागला त्याच्या आजोळी करण्याचा प्रस्ताव मांडतात. 15 दिवसांनी साखरपुडा आणि एक महिन्यानंतर लग्न असा मुहूर्त काढून सगळा कार्यक्रम ठरवतात. सगळे गप्पा मारत हसत खेळत जेवणाला सुरुवात करतात. पण अक्षय जेवणाला उपस्थित नसतो. राधा त्याबद्दल बाबांना विचारते. इतक्यात अक्षय आणि निखिल येतात. रात्री घरी पाहुणे येणार असल्याचे अक्षयला माहीत असते, पण तो विसरतो आणि निखिलचा राग गेला आहे हे बघण्यासाठी त्याला रात्रीच्या जेवणाचं आमंत्रण देत घरी घेऊन येतो आणि त्या दोघांना सुद्धा पान वाढते. राधाला बघून निखिल मनातून भलताच खुश होतो. जेवताना त्याचं लक्ष फक्त राधावर होतं. राधानेही ते ओळखलं होतं. तिने लवकर जेवण आटोपून रोहितला घेऊन सर्वांचा निरोप घेतला. आता प्रोजेक्टच्या बहाण्याने निखिल रोज राधाशी जवळीक साधू लागला. राधा वारंवार त्याला टाळत होती. लग्नाच्या शॉपिंगमध्ये पण तो येऊ लागला. राधाला राग तर खूप आला होता, पण तो साक्षीच्या भावाचा मित्र आहे म्हणून ती काहीच बोलत नव्हती. साक्षीचा भाऊ शॉपिंगला नसला तरी निखिल आवर्जून हजर असायचा. असंच चालू असताना साखरपुड्याचा दिवस उजाडला. साखरपुड्यासाठी एक हॉल ठरवण्यात आला होता. राधा आणि रोहित गाडीतून खाली उतरतात. अक्षय स्वागताला उभाच असतो. त्यांची नजर राधावर पडताच तो तिच्यात हरवून जातो. जांभूळ रंगाची पैठणी अगदी चापून चोपून नेसलेली, कानात सोन्याचे झुमके, गळ्यात सोन्याचे नाजूक हार, हातात कंगन आणि पफ काढून एका बाजूला मोकळे सोडलेले केस, माथ्यावर नाजूक चंद्रकोर, लाल रंगात भिजलेले नाजूक ओठ, यात भर म्हणजे तिच्या गालावर पडणारी खळी. आज तिच्या रूपाने अक्षय पुरता घायाळ झाला होता. याआधी त्याने तिला असं कधी पाहिलं नव्हतं, कारण तो लग्नाच्या संवादात कधीच नव्हताच. पण आज नव्याने त्याच्या मनाला पालवी फुटली. राधा आणि रोहित आत प्रवेश करतात.
हळूहळू लोकांची गर्दी वाढायला लागते. साक्षीचे आईवडील राधाची पाहुण्यांना ओळख करून देत असतात. अक्षय तिथेच आसपास असतो. गर्दीतून चोरनजरेने राधाला बघत असतो. काही वेळाने साक्षी तयार होऊन येते. दोन्ही उत्सवमूर्ती स्टेजवर हजर असतात. साखरपुडा व्यवस्थित पार पडतो. अगदी पारंपरिक पद्धतीने. साक्षी आणि रोहित एकमेकांना अंगठी घालतात तसा वरून त्यांच्यावरून गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव होतो. दोघेही खूप खुश असतात. पण हल्लीच्या मुलांची नाचगाण्याची हौस. मग काय हॉलमध्ये मंद दिव्यांच्या रोषणाईत छान रोमँटिक गाणं वाजू लागले. रोहित आणि साक्षी दोघेही हातात हात घेऊन कपल डान्स करू लागले. लांबूनच राधा त्या दोघांना पाहत असते. त्या दोघांना असं खुश बघून आईबाबाही सुखावतात. आता हळूहळू इतर बाकीचे पण जोडीने नाचायला येऊ लागले. इतका वेळ गैरहजर असलेला निखिल आत्ताच हॉलमध्ये आलाय. सर्वांना डान्स करताना बघून हाही राधाला जबरदस्ती घेऊन गेला. अचानक साऊंडवाल्याने म्युझिक आणि तिथली रोषणाई बदलली. त्या डान्स फ्लोअरची थीम अजूनच रोमँटिक झाली. निखिलने आपला उजवा हात राधाच्या कमरेत तर त्याच्या डाव्या हातात राधाचा हात घेतला. तिला थोडं आपल्याजवळ ओढलं आणि गाण्याच्या तालावर तिच्या नजरेला नजर लावून नाचू लागला. राधाला हे अजिबात आवडत नाही, पण लोकांसमोर उगाच तमाशा नको आणि एवढा छान कार्यक्रम सुरू असताना गालबोट नको म्हणून तीही त्यासोबत नाचत होती. या सगळ्यात अक्षय तिलाच बघत होता. अधूनमधून तिनेही ते पाहिलं होतं. म्हणजे आखों की गुस्ताखी या तिघांची सुरूच होती.
साखरपुड्याचा सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. लव्ह बर्ड्स म्हणजे रोहित आणि साक्षी खूप खुश होते.
या कथेचा पुढचा भाग ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.